नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे आता पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी एक लास्टचा आणि सगळ्यात महत्त्वाचा जिल्हाच राहिलेला आहे, तो म्हणजे मुंबई पोलीस. मुंबई पोलीसचं ग्राउंड आता निम्म्या मुलांचं संपत आलेलं आहे. तिसरा चौथा टप्पा चालू झालेला आहे ग्राउंडचा. तर लवकरच तुमचे पेपर पण येतील. तुमचे मिनिमम सप्टेंबर महिन्यामध्ये पंधरा तारखेनंतर कधीही पेपर होऊ शकतो. तर त्याचा आता आपल्याकडे एक महिना बाकी आहे, पंचवीस दिवस तीस दिवस तुमच्याकडे अजून हातात आहे. तर त्याचं तुम्ही अभ्यासाचं शेड्यूल कशाप्रकारे करणं गरजेचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहे. जे ज्या मुलांनी मुंबई पोलीस भरतीसाठी फॉर्म भरला आहे त्या मुलांनी हा व्हिडिओ नक्की पहा. पूर्ण पाहिला तरच तुम्हाला त्याची पूर्ण डिटेलमध्ये माहिती भेटून जाईल. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, एक पाच ते सहा मुद्दे मी काढलेले आहेत की तुम्हाला अभ्यासासाठी महत्त्वाचे आहेत आणि तुमचं मेन पेपरमध्ये काय चुका होतात आणि कुठे मार्क जातात ते आपण पाहूया. पहिला मुद्दा आहे बघा, आता तुम्ही वर्ष झालं, दीड वर्ष झालं किंवा तीन तीन चार चार वर्ष झालं अभ्यास करताय आणि त्यामध्ये तुमचा अभ्यास कव्हर झालेला आहे, पण आता भरतीच्या तोंडावर आल्यानंतर काय करणं गरजेचं आहे. तर आता तुम्ही रोज रेग्युलर तुमचा अभ्यास चालूच आहे, रिव्हिजन देखील चालू आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीसपर्यंत झालेल्या सर्व क्वेश्चन पेपर, दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीसपर्यंत झालेले सर्व क्वेश्चन पेपर पूर्णपणे तोंडपाठ झाली पाहिजे आणि गणित बुद्धिमत्ता त्यातलं सोडवायचे आहेत. प्लस प्लस यामध्ये दोन हजार चोवीस आत्ता झालेल्या मिनिमम छत्तीस जिल्ह्यापैकी तेहतीस चौतीस जिल्ह्यांचं तर पेपर झालेलं आहे. दोन तीन जिल्हे सोडून एस आर पी एफ गट नंबर सोळा, सतरा, अठरा, एकोणीस गट आहेत, त्या सर्वांचे देखील झाले. तुम्हाला पन्नास साठ प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीसच्या देखील भेटतील. हे रिपीट प्रश्न झालेले आहेत, यातीलच इकडे रिपीट झालेले आहेत प्रश्न. त्यामुळं सगळ्यात अगोदर आपण इतक्या दिवसाला अभ्यास करतोय, आता आपलं रिव्हिजन पण झालेलं आहे, परंतु आपले ज्या गरजेच्या प्रश्न असतात ते तुम्हाला यामध्येच भेटतील. या दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीसपर्यंत सर्व क्वेश्चन तुम्ही तोंडपाठ करा, गणित आणि बुद्धिमत्ता सोडवा, बाकी सर्व पाठ करा, त्यातील तुमचा एकही मार्क जाणार नाही जर तो प्रश्न रिपीट झाला तर. यामध्ये तुम्हाला तोंडी, यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी पण भेटतील. चालू घडामोडीमध्ये कुठले मंत्री काय बदलले ते पण तुम्हाला अपडेट, ऑलिम्पिकवरचे देखील प्रश्न यामध्ये अपडेट तुम्हाला भेटणार आहे. तर दुसरा मुद्दा आहे, आता तुम्हाला तर माहिती आहे तुमचे मा समजा आता तुम्ही सोलापूर ग्रामीणचा घ्या किंवा एस आर बी गट नंबर दहाचा घ्या किंवा ठाण्याचा पेपर घ्या, यामध्ये जी के जास्त पडलं, जी के जास्त पडल्यामुळं मुलांचा स्कोअर कमी आला, त्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता पडलीच नाही. एक पंचवीस मार्काचं मिनिमम ते पडलं असेल, पंच्याहत्तर ऐंशी मार्काचं तर तुम्हाला जी के पडलं. परंतु मित्रांनो त्या मुलांच्या काय चुका झाल्यात की त्यांनी गणित बुद्धिमत्ताकडे लक्ष न दिल्यामुळे त्यांचे ते पंचवीस मार्काचं गणित बुद्धिमत्ता व्याकरण पडलं होतं, त्यातील त्याचे पाच पाच सहा सहा मार्क गेलेले आहेत. तिथं तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क देणारा विषय म्हणजे गणित, बुद्धिमत्ता आणि व्याकरण या हा विषय आहे. त्यामुळे यामध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी पडणं गरजेचंच आहे. ज्यावेळेस पॅटर्न पंचवीस पंचवीस येईल त्यावेळेस ठीक आहे, पन्नासपैकी तुम्हाला पंचेचाळीस सेहेचाळीस जरी पडले तरी चालतील. परंतु जर ठाणे ग्रामीणचा ठाणे शहरसारखा किंवा सोलापूर ग्रामीणसारखा जर पेपर आला तर तुम्हाला त्या ठिकाणी गणित बुद्धिमत्तेला वेटेज कमी राहतं आहे, परंतु ते हक्काचे मार्क तिथं चुकता कामा नये. तिथं तुम्ही दोन चार मार्क घालवले की स्पर्धेतून बाहेरच पडताय. त्यामुळे तुम्ही डेली दोन तास एक तास गणित आणि बुद्धिमत्ता गणित आणि बुद्धिमत्ता या विषयावर घालवायचे आहेत म्हणजे आहेतच, ते तुम्हाला कन्फर्म मार्क देणारा विषय आहे. आपले दोन मुद्दे झालेले आहेत. आता तिसरा जो मुद्दा आहे खूप महत्त्वाचा आहे. मुलांचे मार्क कुठेच जात नाही. समजा पंचवीस पंचवीस पंचवीसचा पॅटर्न आला तर तुमचे मार्क मिनिमम सगळ्यात जास्त जात असतील तर व्याकरणमध्ये आणि एक दोन मार्क गणितामध्ये, जी केमध्ये दोन तीन मार्क सोडून द्या, कोण कोण पैकीच्या पैकी पण मार्क टप्प्यातला असेल तर. परंतु जा जास्त मार्क घालवणारा विषय म्हणजे तुमचं व्याकरण आहे. व्याकरणमध्ये तुम्हाला महत्त्वाचं काय आहे, शब्दाचं जाती विभक्ती व ह्या काही सगळ्यांचेच बरोबर येतात ते, परंतु समानार्थी विरोधार्थी अलंकारिक शब्द अलंकार रस शुद्ध शब्द अशुद्ध शब्द सारखे वाटणारे लेखक कवी त्यानंतर शुद्ध शब्द इत्यादी ज्या शब्दांच्या जाती म्हणी वगैरे आहेत तेच तुमचे मार्क घालवतात. चार चार पाच पाच मार्क व्याकरणमध्ये कोणाकोणा सात सात मार्क देखील जातात. तर त्यासाठी तुम्हाला हा जो टॉपिक आहे तो व्यवस्थित केला पाहिजे. आता खूप गरजेचा आहे तो, कारण तिथे सात सात मार्क जाणे म्हणजे खूप बेकार कंडिशन होती तुमची पेपरमध्ये. त्यामुळे इथे तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास कव्हर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे तिथे ह्या मराठी व्याकरणावरती. आता पुढचा जो आहे तो म्हणजे पेपरला गेल्यावर गडबडून जाणे. आता तुम्ही तुमच्याकडे ऑप्शन होतं S R P F, jail police, चालक, या ठिकाणी आपलं काय झालेलं नाही. आता एकच लास्टचा राहिला तो म्हणजे मुंबईचा पेपर.
इथे मार्क पण आपल्याला चाळीस बेचाळीस पडलेत, मुलांना मार्क पण नाही त्या ठिकाणी. त्यामुळे तुम्ही आता पेपरला क्वालिफाय झालेला आहात, परंतु पेपर तुम्ही इथे टॉप मारताय, परंतु तिथे गेल्यानंतर गडबडून जाताय. माझ्याकडे आता ऑप्शन नाही, ही लास्टची संधी आहे माझ्याकडे आणि मला इथं काहीतरी करायचं आहे, या ठिकाणी मला जागा मिळवायची, या अनुषंगाने तुम्ही जाता, परंतु त्याचं तुम्हाला बोधरेशन येतं. तुमच्या अंगावरती बोधरेशन आल्यामुळं तुम्हाला तिथे पेपरला गेल्यानंतर पूर्ण हँग होता, जो प्रश्न तुम्हाला येत असतो तो देखील चुकून येता. त्यामुळं पेपरला जाताना एकदम फ्रेश माइंड, शांत डोकं, स्वतःवर विश्वास ठेवूनच जाणं गरजेचं आहे. त्यानंतरच तुम्ही तो पेपर व्यवस्थित सोडवू शकता. त्यामुळं पेपरला गडबडून जायचं नाही, एकदम प्रॉपर शांत डोक्यानं पेपर सोडवायचा. त्या ठिकाणी आपल्याला मार्क आउट ऑफ मिळणार, आउट ऑफ नाही तर नाही, परंतु तुम्ही तुमच्या मनासारखा तरी पेपर नक्की सोडवता. त्यामुळे पेपरला गडबडून जाऊ नका. आता लास्टचा मुद्दा आहे की आता तुम्ही मुंबईला उतरलेला आहे, फॉर्म भरलेला आहे, त्या ठिकाणी जिल्हा वाईज काय अपडेट आहेत, जिल्ह्याचे माहिती काय काय आहे, तिथं पर्यटन स्थळं, इंग्रज आले त्या इंग्रजांनी काय बांधलं, कुठल्या साली आले, इंडि इंडिया गेट, त्यानंतर विक्टोरिया म्हणून ती कधी सुरू झाली, मेट्रो कधी सुरू झाली, भरपूर सारं तुम्हाला त्या ठिकाणी चालू करा जिल्हा वाईज माहिती भेटणार आहे. मुंबई नाव कशावरून पडलेलं आहे यासाठी तुम्हाला जिल्ह्याची माहिती प्रॉपर तिथं गेल्यानंतर करणं गरजेचं आहे. तिथं तुम्हाला चार ते पाच मार्क भेटून जाणार आहेत ज जिल्हा विशेषणमध्ये. आणि चालू घडामोडी डेली तुम्ही पेपर वाचा किंवा टेलिग्राम चॅनलला, कोणत्याही टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज पाच दहा प्रश्न अपडेट भेटत राहतील, तरच तुम्हाला त्यामध्ये देखील पैकीच्या पैकी मार्क पडणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, ज्या तुम्ही आता मुंबई पोलीसला उतरला आहे तिथं तुम्हाला पेपर द्यायचा आहे, तर या चुका टाळा, अशा प्रकारे अभ्यास करा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटणार म्हणजे भेटणारच. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा त्या मुलांपर्यंत जे मुंबईला फॉर्म भरलेत आणि त्यांना अभ्यास करायचं नियोजन होत नाही किंवा चुका होतात, गडबडून जातात, तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मनामध्ये कॉन्फिडन्स देणार आहे. तर भेटूया आपण पुढे पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.